नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. रायगड येथील कर्जत तालुक्यात होळीचा बेरंग, उल्हास नदीत दोघांचा बुडून मृत्यू. रंग लागल्यामुळे नदीवर आंघोळीला गेलेल्या दोघांचा बुडून मृत्यू झाला आहे. कर्जतमधील पाषाणे गावात दीपज्योती सोसायटीत राहणाऱ्या सिंग कुटुंबातील दोघेजण उल्हास नदीमध्ये आंघोळीसाठी गेले होते. मात्र खूप वेळ झाला तरी दोघे घरी आले नाही म्हणून नेरळ पोलिसांना कळवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत त्यांचा शोध सुरू होता. मावळ मतदारसंघात राजकीय धुळवड सुरू. कोकणातील महत्त्वाचा सण असलेला शिमगा झाला असून धुळीवंदनाचा रंग देखील धुळून झाले आहेत. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मावळ मतदारसंघात आता राजकीय धुळवडीला प्रारंभ झाला आहे. लोकसभेला सर्वात चर्चेत मावळ लोकसभा मतदारसंघ राहणार असून येथे शरद पवारांचे नातू आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवारांच्या उमेदवारीने रंग चढला आहे. गौतम गंभीरचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. भारताचा माजी सलामवीर गौतम गंभीरने आज भाजपामध्ये अधिकृतरित्या प्रवेश केला आहे. केंद्रीय मंत्री अरुण जेटली आणि रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीमध्ये गंभीरने भाजपामध्ये प्रवेश केला आहे. गंभीर हा नवी दिल्लीतील एका लोकसभा क्षेत्रासाठी भाजपाच्या तिकिटावर निवडणुकीसाठी उभा राहणार आहे असे समजते. क्षेत्र देहूगाव येथे इंद्रायणी तीरावर वैकुंठस्थान येथे तुकाराम तुकाराम असा आसमंत दणाणणारा जयघोष, माध्यानी नांगुरदुर्कीच्या वृक्षांवर झालेली बेललाया फुलांची उधळण अशा अपूर्व उत्सवात लक्ष लक्ष नेत्रांनी बीजसोहळा याची देही याची डोळा अनुभवला. श्री संत तुकाराम महाराजांचा तीनशे एकाहत्तरवा बीजोत्सव सोहळ्यासाठी गेल्या दोन दिवसांपासून भाविक देहूनगरीत दाखल झाले आहेत. अजित पवार यांचा कार्यकर्त्यांना अनोखा सल्ला. महाराष्ट्रात चार टप्प्यात निवडणुका होत आहेत, त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी पक्षाचा उमेदवार चांगला मताधिक्याने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. या कालावधीत रात्री जरा उशिराच घरी जा असा अनोखा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. राज्यात उन्हाचा चटका वाढला. मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील सर्वच भागात मागील आठवड्यापासून किमान तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. परिणामी उन्हाचा चटका वाढला आहे. होळीनंतर खऱ्या अर्थाने उन्हाळ्यास सुरुवात होत असते. दरम्यान सध्या पाऊस पडण्यास पोषक वातावरण तयार झाल्यामुळे तेवीस आणि चोवीस मार्चला कोकण, मराठवाडा आणि विदर्भात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. जम्मू काश्मीरमध्ये गेल्या चोवीस तासात दहशतवादी आणि भारतीय जवान यांच्यात चार चकमकी झाल्या आहेत. बांदीपोरा या ठिकाणी झालेल्या चकमकीत लष्कर ए तोयबाचे पाच दहशतवादी मारले गेले असून यात लष्करचा टॉप कमांडर अलीभाई याचा खात्मा करण्यात जवानांना यश मिळाले आहे.
माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसपुढे निर्माण झालेला पेच सुटण्याची चिन्हे दिसत असून माढा लोकसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजप पुरस्कृत सोलापूर जिल्हा परिषद अध्यक्ष संजय मामा शिंदे आज स्वगृही परतणार असून आजच त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होणार आहे. अडवाणींच्या राजकीय कारकिर्दीस पूर्णविराम. लालकृष्ण अडवाणी यांच्या गांधीनगर मतदारसंघातून पक्षाध्यक्ष अमित शाह यांची उमेदवारी जाहीर झाल्याने अडवाणींच्या राजकीय कारकिर्दीस पक्षानेच पूर्णविराम दिल्याचे संकेत. अडवाणी यांनी या मतदारसंघातून सलग सहा वेळा निवडून येण्याचा विक्रम केला आहे. या विजयी षटकारानंतरही अडवाणी यांचा पत्ता कापला आहे असे समजते. राष्ट्रवादीला आणखीन एक धक्का, माजी मंत्र्यांची स्नुषा भाजपमध्ये. आगामी लोकसभा निवडणुका जवळ येतील तसे राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. यातच आता राष्ट्रवादीतून भाजपमध्ये जाणाऱ्यांची संख्या वाढत असतानाच राष्ट्रवादीला आणखीन एक मोठा धक्का बसला आहे. उत्तर महाराष्ट्रातील दिवंगत माजी मंत्री ए टी पवार यांच्या स्नुषा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर भारती पवार आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. निवडणुकांच्या तोंडावर अरुण गवळी जेलबाहेर येण्याची शक्यता. गुन्हेगारी विश्वातील कुख्यात गुंड अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी पुन्हा एकदा जेलबाहेर येण्याची शक्यता आहे. डॉन अरुण गवळीने संचित रजेसाठी मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर नागपूर खंडपीठात पंचवीस मार्चला सुनावणी होणार आहे.